हाय फ्रेंड्स, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. चॅनलचं नाव आहे नीता घोंगडे. तर आज बघू शकता वर कपडे वगैरे वाळायला आलेले आहे मी. तर इथं व्हिडिओ काढता काढता मोबाईल माझा वरून खाली पडला आणि थोडंसं मोबाईलला मागे स्क्रॅच आली. काय माहिती आता सर काय बोलतात. तर चला, लय मोठे बकेटभर कपडे आहेत. आता मी सगळे हे कपडे वाळू घालते, कारण आभाळ पण खूप आलेला आहे आणि कपडे पण वाळले पाहिजे. तर कपडे वगैरे सगळे वाळून टाकलेले आहेत मी आणि वरून इतकं छान नजारा दिसते म्हणून मी तुमच्यासोबत थोडासा व्हिडिओ टाकले, व्हिडिओ थोडासा टाकला आहे. आणि बघू शकता मस्त हिरवंगार पावसाने असं गवत वगैरे सगळे झाडं असे मस्त हिरवेगार झाले आणि नवीन पालवी पण फुटली आहे झाडाला. आणि इथे लिंबूंचं झाड आहे खाली आणि इतके मस्त लिंबू आले आहेत, असे मोठे मोठे लिंबू आलेले आहेत. आणि आता हे सगळा जो पसारा पडलेला आहे छताचा, तर याचं काम अजून थोडंसं बाकी आहे. तर याच्यानंतर मी नंतर आवरावरी करते. तर सुरू अगोदर राहील आता माझा किचन आवरायचं आहे. तर आता वर वरचं दार वगैरे लावून घेते, कारण वरून मांजर येते, तर त्याच्यामुळं मी हे दरवाजा नेहमी बंद ठेवत असते आणि खालून पसारा असल्यामुळे त्याच्यामुळे. तर आता करते मी कामं घरातले आणि किचन वगैरे आवरायचं आहे माझं. तुम्हाला थोडं दाखवते मी किचन माझं कसं आहे, कारण खूप पसारा पडला. आणि तुमचं माझ्याच घर नाही, सगळ्यांच्या तुमच्या पण घरी असेल, कारण लेकरं सकाळी शाळेत चालले ना की सकाळची घाई आणि असा पसारा, तर ते दोन्ही दोन्ही मॅनेज होत नाही. तर त्याच्यामुळे आता असा पसारा खूप पडला आहे किचनवर. आता मी सगळं नीटनेटकं करते थोडंसं काय दोन. आज आमच्याकडे आजी येतात दहीवाल्या, रोज विचारतात मला, पण रोज मी घेत नाही. तर आज पण आले तर वाटलं रोज रोज काय वापस लावा, म्हणून आज त्यांच्याकडून मी दही घेते थोडंसं. पंधरा रुपयाचं द्या,
किती घे बाई, दे लई छान आहे आता.
पंधरा रुपयाचं द्या,
तीस रुपयाचे घे ना बाई.
वीस पैसे नाहीत ना. तर आवरलेत आता माझी कामं, फरशी वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली. आणि हा ड्रेस दिसतोय ना, हा पिवळा कलरचा, तर हा मी आता घालायला काढलेला आहे, कारण अगोदर जेव्हा ऑनलाईन ऑर्डर केला होता ना, तर हा एक्सेलच म्हणून ऑर्डर करते मी नेहमी, पण हा डबल एक्सेल आला आणि इतकं ढिला होता आणि एक दोन धुण्याने ब फिटिंग करायची गरज नाही, अगदी व्यवस्थित आलेला आहे. आणि याच्यानंतर झा सांगते मी. तर इथं पकडला आहे मी उलटा कॅमेरा, तर मला कळालंच नाही. तर हे आहे ना पाणीपुरीचं पाणी आहे आणि याच्यानंतरच तर हे आहे pani puri. रात्री आणले सरांनी आणि जशाच तशाच राहिल्या, आता खाल्ल्या नाही मुलांनी, कारण काल स्वयंपाकाला फर्निचरवाले वगैरे आले होते, तर ते उशीर आले आणि स्वयंपाकाला पण उशीर झाला, तर त्याच्यामुळं.
तर अशा पद्धतीने हे आणले. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो तर गायब आहेत, मटकी गायब आहे, फक्त कांदा भरपूर टाकले. मला वाटतं खूप स्वस्त झाली काही कांदे आता. आणि याच्यानंतर शेव टाकला. आणि pani puri खूप खायला तर खूप छान होती, कुरकुरीत होती अशी. पण काय झाले, स्वयंपाकाचा टाईम आणि या पाणीपुरीचा एकच टाईम झाला, तर त्याच्यामुळे एवढी pani puri रातची शिल्लक आहे. तर आता हे काय करावं, फेकून द्यावं का काय माहिती pani puri, कारण तर एवढी pani puri खराब झालेली आहे. आता काय करावं याचा, तर मीच खाऊन घेते. तर बघा, आणि सांगायचं म्हणजे खूप आवडते बरं. आणि सर नेहमी म्हणतात आणि सर नेहमी म्हणतात बाबा बाहेरचं खाऊ नको, बाहेरचं खाऊ नको, घरात बनव, मी जे साहित्य लागेल ते तुला आणून देतो. पण त्यांना कुठं माहिती असला कुटाणा मला नाही आवडत. आणि मग कुटाण्याचं सोडून द्या, आवडती चीज जर असती तर माणूस करून पण खाते, पण कसं बाहेरची pani puri खायला खूप मज्जा येते ना. तर तुम्हाला आवडते का नाही बाहेरची pani puri खायला? तर आवडली असेल म्हणजे तर लाईक. एवढे ड्रेस आहेत, मी काढून ठेवले सगळे ड्रेस आणि हे टाकूया आता फिटिंगला. तर हा आहे ब्लॅकवाला, जे मिशोवरून मी ऑर्डर केला होता. तुम्हाला दाखवला असेल कदाचित मी व्हिडिओमध्ये. तर हा तो कोणता, याचं पॅटर्न वगैरे काय म्हणजे नाव माहीत नाही. आणि हा जे आहे हे सगळे तुम्हाला दाखवलेत मी व्हिडिओमध्ये एका. तर हे एवढे ड्रेस आता मी सगळे एवढे ड्रेस बघू शकता, एवढे सगळे ड्रेस मी आता टाकणार आहे फिटिंगला. तर चला व्हिडिओला इथंच एंड करलं ते नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आता आताच्या उद.